थांबा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत न पाहिला तर कदाचित तुम्ही आयुष्यातील सगळ्यात मोठा इशारा चुकवू शकता. 2026ची पहिली अमावस्या ही तारीख साधी नाही. ही केवळ चंद्राचा अंधार नाही, तर नियतीचा आरसा आहे. ज्योतिषशास्त्र सांगतं, जेव्हा वर्षाची पहिली अमावस्या अशा ग्रहयोगात येते, तेव्हा काळ स्वतः हालचाल करतो. काही लोकांच्या आयुष्यात अचानक असा धक्का बसतो की हे माझ्याबरोबरच का? हा प्रश्न आयुष्यभर राहतो. तर काहींच्या बाबतीत वर्षानुवर्षे थांबलेलं नशीब अचानक जागं होतं. पण लक्षात ठेवा, हे सगळ्यांसाठी सारखं नसतं. या अमावस्येनंतर जे खोट्यावर उभा आहेत ते उद्ध्वस्त होतं, जे अहंकारात जगत आहेत ते खाली येतात आणि जे शांतपणे सहन करत होते त्यांच्यासाठी काळ दार उघडतो. इतिहास साक्षी आहे, अशाच अमावस्यांनंतर मोठ्या घटना घडल्या आहेत. सत्ता उलथापालथ, नात्यांची तुटणं आणि काही वेळा संपूर्ण आयुष्याचं गणित बदललं आहे. पण सर्वात धक्कादायक गोष्ट काय आहे माहितीये? हे सगळं आधीच लिहिलेलं असतं, फक्त वाचणारा माणूस दुर्मिळ असतो. ज्योतिषशास्त्र इशारा देतं, ही अमावस्या तुमचं नशीब बदलायला नाही, तुमची परीक्षा घ्यायला येते. तुम्ही कोणावर विश्वास ठेवता? तुम्ही कोणाला फसवलंय का? तुम्ही देवाला विसरलात का? कारण या अमावस्येनंतर जे लपलंय ते उघड होणारच आहे. काही लोकांचं खरं रूप, काही नात्यांचा खरा हेतू आणि काही स्वप्नांचा खोटेपणा. जर तुम्ही हे ऐकूनही हसत असाल तर कदाचित हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण वेळ कधी येईल सांगत नाही, पण आली की संकेत देऊनच येते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पुढे जे सांगणार आहे ते दुर्लक्ष करणं काही लोकांसाठी खूप महाग पडू शकतं. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये 3 वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ, कारण जो भक्त मनापासून लिहील त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. संकेत 1, लपलेली सत्य उघड होण्याचा काळ. 2026च्या पहिल्या अमावस्येनंतर ज्योतिषशास्त्र एक गंभीर इशारा देतं. जे लपून ठेवलं होतं ते उघड व्हायलाच लागतं. ही अमावस्या फक्त अंधार घेऊन येत नाही, ती अंधारात दडलेली सत्ये प्रकाशात आणते. या काळात विश्वासू वाटणाऱ्या व्यक्तींचा अचानक खरा चेहरा दिसू शकतो. हा कधीच असं करणार नाही असं वाटणाऱ्या माणसाकडून धक्का बसू शकतो. जुने व्यवहार, जुनी फसवणूक किंवा लपवलेली चूक अचानक समोर येऊ शकते. ज्योतिषशास्त्र सांगतं, शनी प्लस राहू यांचा प्रभाव सत्याला दडपून ठेवत नाही. हा धक्का कुठे बसू शकतो ते पाहूया. नातेसंबंधात खोटा विश्वास, दुटप्पी वागणूक, पैशात फसवणूक, थकबाकी, गुप्त व्यवहार, कामात आतून केलेली खेळी, विश्वासघात. काही लोक म्हणतील हे तर योगायोग आहे, पण ज्योतिष्य म्हणतं हा योगायोग नाही, हा कर्माचा हिशोब आहे. का होतो असा काळ? कारण अमावस्या म्हणजे मनाचा आणि कर्माचा अंधार, आणि जेव्हा अंधार वाढतो तेव्हा सत्य जास्तच चमकायला लागतं. म्हणूनच या काळात जे लोक खोटं जगत होते त्यांची मुखवटे पडतात.
पण एक मोठी सावधगिरी: जर तुमचं मन स्वच्छ असेल, जर तुमच्या हेतूंमध्ये कपट नसेल, घाबरायची गरज नाही. ही अमावस्या तुमच्यासाठी शिक्षा नाही, तर संरक्षण ठरते. पण जर चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवला असेल, स्वतःच्या फायद्यासाठी कोणाला दुखावलं असेल, तर हा काळ आरसा दाखवतो आणि कडू सत्य शिकवतो. पण लक्षात ठेवा, हे फक्त सुरुवात आहे, कारण पुढचा संकेत अजून जास्त धक्कादायक आहे आणि तो अनेकांचं आयुष्य एका रात्रीत बदलू शकतो.
संकेत 2, अचानक घडणाऱ्या घटना. एका क्षणात आयुष्य वळण घेईल. 2026च्या पहिल्या अमावस्येनंतर ज्योतिषशास्त्र सांगतं, जे हळूहळू घडायला हवं होतं ते अचानक घडेल. हा काळ असा आहे जिथे नियती कोणालाही पूर्वसूचना देत नाही. आज जे सुरक्षित वाटतं, उद्या तेच हलू शकतं. कशा प्रकारच्या अचानक घटना? या काळात अचानक नात्यात दुरावा, अचानक ब्रेकअप किंवा कटुसत्य, अचानक नोकरी, पद, काम बदल, अचानक आर्थिक अडचण किंवा अचानक अशी संधी जी आयुष्याची दिशा बदलून टाकेल. एक फोन कॉल, एक निर्णय, एक बातमी आणि आयुष्य बिफोर आणि आफ्टरमध्ये विभागलं जाईल. ज्योतिषशास्त्र यामागे काय सांगतं? या अमावस्येनंतर राहू भ्रम निर्माण करतो, शनी कठोर निर्णय लावतो, चंद्र मन अस्थिर करतो. म्हणूनच या काळात लोक भावनेत येऊन असे निर्णय घेतात ज्याचे परिणाम दीर्घकाळ भोगावे लागतात. सर्वात धक्कादायक गोष्ट, ही अचानक उलथापालथ वाईटच असेल असं नाही. काही लोकांसाठी ही संकटाच्या रूपात येते, तर काहींसाठी ही वरदान ठरते, कारण जे अडकलं होतं, जे थांबलं होतं, जे नजरेआड होतं, ते हलवलं जातं. मोठी चूक कोण करतो? या काळात रागात निर्णय घेणारे, अहंकारात बोलणारे, चुकीच्या सल्ल्यावर विश्वास ठेवणारे, हे लोक जास्त नुकसान करून घेतात. ज्योतिष्य स्पष्ट सांगतं, या काळात मौन आणि संयम हेच सर्वात मोठं संरक्षण आहे. सावधगिरीचा मंत्र: जर या अमावस्येनंतर काही विचित्र घडत असेल, काही अचानक तुटत असेल, तर घाबरू नका, थांबा, विचार करा, कारण कधीकधी देव आधी तोडतो, मगच नव्यानं घडवतो. पण लक्षात ठेवा, हेही शेवट नाही. पुढचा संकेत मनाशी संबंधित आहे आणि तो दुर्लक्षित केला तर माणूस स्वतःचाच शत्रू बनू शकतो. संकेत 3, मनाची परीक्षा, आतून तुटण्याचा धोकादायक काळ. 2026च्या पहिल्या अमावस्येनंतर सर्वात धोकादायक गोष्ट बाहेर घडणार नाही, ती आत घडेल. ज्योतिषशास्त्र सांगतं, ही अमावस्या घटना घडवण्याआधी माणसाचं मन हलवते. काय बदल जाणवू शकतात? या काळात विनाकारण अस्वस्थता, भीती, संशय, नकारात्मक विचार, झोप न लागणं, एकटेपणा जाणवणं, आपल्याच लोकांनी आपल्याला समजून घेतलं नाही अशी भावना. बाहेर हसणारा माणूस आतून पूर्णपणे थकलेला असू शकतो.
ज्योतिषशास्त्राचं यामागचं कारण: अमावस्या म्हणजे चंद्राचा पूर्ण अंधार आणि चंद्र हा मनाचा कारक, भावना, विचार, आठवणी यांचा अधिपती. जेव्हा चंद्र दुर्बल होतो, जुन्या जखमा उफाळतात, भूतकाळ आठवतो, चुका टोचायला लागतात, माणूस स्वतःशीच युद्ध करतो. सर्वात मोठा धोका या काळात चुकीचे निर्णय, रागात घेतलेली पावलं, सगळं सोडून देऊ असा विचार. हे सगळं मनाच्या अंधारातून येतं, नियतीतून नाही. ज्योतिषशास्त्र स्पष्ट इशारा देतं, या काळात स्वतःवरच संशय घेऊ नका. पण एक आशेचा किरण लक्षात ठेवा, ही अमावस्या तुम्हाला तोडायला नाही, तुम्हाला मजबूत करायला आली आहे. जो या काळात मौन पाळतो, संयम ठेवतो, देवाशी नातं जोडतो, त्याच्यासाठी ही अमावस्या मनाचा भार उतरवते. अत्यंत महत्त्वाचा सल्ला, जर या काळात मन खूप अस्वस्थ असेल, नकारात्मक विचार वाढत असतील, एकटं राहू नका, कोणावर तरी विश्वासाने बोला आणि स्वतःला कमी लेखू नका, कारण हा काळ जाईल, पण तुम्ही कसे वागलात ते नशीब ठरवेल. आता प्रश्न एकच आहे, ही अमावस्या तुम्हाला घाबरवणार आहे का, की तुम्हाला बदलून टाकणार आहे? कारण शेवटचा सत्य आता सांगायचंच आहे. संकेत 4, नात्यांची व निवडींची कसोटी. कोण आपला, कोण परका हे स्पष्ट होईल. 2026च्या पहिल्या अमावस्येनंतर ज्योतिषशास्त्र एक अतिशय कठोर सत्य सांगतं. हा काळ माणसांना नाही, नात्यांना उघड करतो. ज्या नात्यांवर तुम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवला, ज्या लोकांसाठी तुम्ही स्वतःला झिजवलत, त्यांच्याच वागण्यात अचानक बदल जाणवेल. काय घडू शकतं? या काळात जवळची व्यक्ती दुरावते, आपल्याच लोकांकडून दुर्लक्ष, तुमच्या अडचणीत कोणीच सोबत उरत नाही. आपण इतकं दिलं तरी मिळालं काय, हा प्रश्न सतावतो. आणि तेव्हाच एक कडू सत्य समोर येतं, सगळे सोबत चालत नाहीत जोपर्यंत तुमचं नशीब चालत असतं. ज्योतिषशास्त्र यामागचं कारण, या अमावस्येनंतर केतू वैराग्य देतो, शनी संबंधांची परीक्षा घेतो. त्यामुळे खोट्या नात्यांचा भार आपोआप गळून पडतो. हे दुखतं, पण हेच आवश्यक असतं. सर्वात धक्कादायक गोष्ट, ज्यांच्यावर तुम्ही सर्वात जास्त विश्वास ठेवला, तेच लोक तुमच्या निर्णयांवर प्रश्नचिन्ह उभं करतात, तुमच्याबद्दल चुकीचं बोलतात किंवा शांतपणे मागे हटतात. आणि तेव्हा कळतं, ही शिक्षा नाही, ही निवड आहे.
पण देवाचा एक गुप्त नियम, देव कधीच तुमच्याकडून काही घेत नाही जोपर्यंत तो त्याहून चांगलं देणार नसतो. जे नातं तुटतं ते तुमच्या प्रगतीला अडथळा असतं. जे लोक दूर जातात ते तुमच्या पुढच्या प्रवासासाठी योग्य नसतात. अतिशय महत्त्वाचा इशारा, या काळात कोणावरही अंधविश्वास ठेवू नका, सगळ्यांना सगळं सांगू नका आणि स्वतःची किंमत कमी लेखू नका, कारण ही अमावस्या कमकुवतांना नाही, जागृतांना घडवते. पण अजून एक संकेत आहे. हा संकेत पैसा, प्रतिष्ठा आणि भविष्याशी जोडलेला आहे आणि तो दुर्लक्ष केला तर नुकसान मोठं असू शकतं.
संकेत 5. पैसा, प्रतिष्ठा आणि कर्माचा हिशोब. एका निर्णयाने भविष्य ठरेल. 2026च्या पहिल्या अमावस्येनंतर ज्योतिषशास्त्राचा सर्वात कठोर नियम लागू होतो. कर्माचं फळ त्वरित मिळायला लागतं. जे वर्षानुवर्षे लांबत होतं, जे टाळत होतात, जे नंतर बघू म्हणत राहिलात, त्याचा निकाल या काळात समोर येतो. पैशांबाबत काय घडू शकतं? या काळात अचानक आर्थिक अडचण, अडकलेले पैसे परत येणं, चुकीच्या गुंतवणुकीचा फटका, फसवणूक उघड होणं किंवा अचानक मोठी संधी. पण लक्षात ठेवा, हा काळ नशीब देत नाही, तो हिशोब चुकता करतो. प्रतिष्ठेची कसोटी. ज्योतिष सांगतं, या अमावास्येनंतर लोक तुमच्या शब्दांवर नाही, तुमच्या कर्मावर विश्वास ठेवतील. खोटं बोलणाऱ्यांची प्रतिमा कोसळते, अहंकारात वावरणाऱ्यांची मान खाली जाते आणि शांतपणे प्रामाणिक राहणाऱ्यांची किंमत अचानक वाढते. प्रतिष्ठा कमवायला वर्ष लागतात, पण गमवायला एक क्षण पुरतो. ग्रहयोग काय सांगतो? या काळात शनी विलंबित शिक्षा किंवा विलंबित बक्षीस, राहू लोभ, शॉर्टकट, फसवणूक, केतू तोड, वैराग्य, शुद्धीकरण. म्हणूनच जो चुकीचा मार्ग निवडेल त्याला त्वरित धक्का बसतो. सर्वात मोठा धोका, या अमावस्येनंतर शॉर्टकट घेणं, चुकीचा सल्ला ऐकणं, सगळे करतायत म्हणून निर्णय घेणं, हे सगळं भविष्यासाठी घातक ठरू शकतं. ज्योतिषाचा स्पष्ट इशारा, या काळात घेतलेला एक निर्णय पुढील अनेक वर्षांचा प्रवास ठरवतो. पण एक मोठी आशा, जर तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करत असाल, कोणाचं वाईट मुद्दाम केलं नसेल आणि देवावर विश्वास ठेवत असाल, तर ही अमावस्या तुमच्यासाठी उत्थानाचा दरवाजा उघडते, कदाचित हळूहळू पण कायमस्वरूपी. आता सगळे संकेत पूर्ण झालेत. लपलेली सत्य उघड झाली, अचानक घटना घडल्या, मनाची परीक्षा झाली, नात्यांची कसोटी लागली आणि आता कर्माचा निकाल. प्रश्न एकच आहे, ही अमावस्या तुम्हाला घडवणार की तोडणार? कारण पुढे मी सांगणार आहे अंतिम इशारा आणि 3 असे उपाय जे या काळात तुम्हाला सुरक्षित ठेवू शकतात.
आता तुम्ही सगळे संकेत ऐकलेत. लपलेली सत्य उघड झाली, अचानक घटना घडल्या, मनाची परीक्षा झाली, नात्यांचे मुखवटे पडले आणि कर्माचा हिशोब सुरू झाला. हे ऐकून काही लोक घाबरतील, काही लोक हसतील, पण लक्षात ठेवा, वेळ कधीच कोणाला घाबरवायला येत नाही, ती माणसाला जागं करायला येते. 2026ची ही पहिली अमावस्या शाप नाही, ती शुद्धीकरण आहे. जे खोट्यावर उभं आहे ते कोसळणारच, जे अहंकारात आहे ते झुकणारच आणि जे शांतपणे सहन करत आहेत त्यांच्यासाठी देव स्वतः मार्ग काढतो. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, देव उशीर करतो पण अन्याय कधीच करत नाही. जर या काळात तुम्हाला एकटेपणा जाणवला, तुमच्याच लोकांनी पाठ फिरवली किंवा आयुष्य अचानक थांबल्यासारखं वाटलं, घाबरू नका. कारण देव जेव्हा मोठं देणार असतो तेव्हा आधी सगळं हलवतो. आज जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला लागला असेल तर तो योगायोग नाही, हा संकेत आहे. आता निर्णय तुमचा आहे. राग, भीती आणि अहंकारात राहायचं की संयम, विश्वास आणि सत्याच्या बाजूने उभं राहायचं? कारण ही अमावस्या कमकुवतांना नाही, जागृतांना घडवते. तसेच आपण डिस्क्रिप्शनमध्ये लॉकेट सुचवले आहे, त्याचे खूप प्रभावी रिझल्ट आहेत. खूप वृषभ राशीच्या जातकांनी याचा उपयोग केला आहे आणि त्यांना याचा फरक पडला आहे. तरी आपण एकदा वापरून पहा, कारण यामुळे शनिदेव महाराज तुमच्यावर कृपादृष्टी ठेवतील. जर हा इशारा उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम लिहा आणि अशाच सत्य गोष्टींसाठी सबस्क्राईब नक्की करा. कारण पुढचा काळ फक्त ऐकणाऱ्यांसाठी नाही, समजून घेणाऱ्यांसाठी आहे.